सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoli मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर उखाणे. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास. रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. रावांचं नाव घेण्याची लागली मला आस. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. Thanks watching my video.